स्वामींनी एकाच वेळी 5 रूप धारण केली. झाले असे की अक्कलकोटला आषाढी एकादशीचा उत्सव असतो, पण चोळाप्पाची इच्छा होती की स्वामींनी दरवेळेप्रमाणे त्यांच्या घरी यावे. त्याचीच नाही तर इतर 3 भक्तांची पण अशीच इच्छा होती. बाळाप्पा यांची स्वामींनी अक्कलकोट गावच्या उत्सवाला हजर राहावे अशी इच्छा होती. या प्रकरणामुळे त्या सर्वांचा आपसात थोडा वाद होतो. स्वामी त्यांना म्हणतात की तुम्हा सर्वांना एक परीक्षा द्यावी लागेल, जो उत्तीर्ण होईल त्याच्या घरी आम्ही येऊ. पण ठेवण्यात येतो. हातात तेलाने गच्च भरलेली पंती घेऊन मनात स्वामींचे नामस्मरण करत एका निश्चित स्थानावरून सर्वांनी स्वामींकडे यायचं. जो पहिले येईल तो जिंकेल आणि स्वामी त्याच्याच घरी येईल, पण तेलाचा एक थेंब पण सांडायला नको. चोळाप्पा सर्वांना पछाडून स्वामींकडे पहिले पोचतो. पण स्वामी म्हणतात, अरे पहिले तो आए पर मन में हमारा नाम कहा था. मग काय, सर्वच अनुत्तीर्ण झाले होते. आता स्वामी फक्त गावाच्या उत्सवात हजर राहणार होते. सर्वांना खंत होतो आणि होणार पण का नाही, कारण एवढी सोपी गोष्ट न करता आल्याने स्वामींचे चरण त्यांच्या घरी आता पडणार नव्हते. सर्व निराश होऊन परततात. पण रस्त्यात सर्वांना स्वामी गाठून सांगतात की मी तुझ्याकडे येणार, पण मात्र तू कोणालाही सांगू नको. आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा सर्वांमध्ये वाद होतो. चोळाप्पा म्हणतात की स्वामी त्याच्याकडे आले होते. इतर 3 भक्त पण असंच म्हणतात. बाळाप्पा म्हणतात की उगाच थापा मारू नका, स्वामी गावाच्या उत्सवातून कुठेही गेले नाही. त्यांचा वाद सुरू असतानाच स्वामी म्हणतात, अरे तुम्ही लोक का विसरता की आम्ही चैतन्य स्वरूप आहो. चैतन्याला स्थूल देहाच्या मर्यादा नसतात. अरे आम्ही कणाकणात वावरतो. 5 जागी एका बरोबर प्रकट होणे कोणची मोठी गोष्ट आहे? अरे आम्ही तुमच्यामध्ये सुद्धा आहे, फक्त गरज आहे आम्हाला हुडकून काढायची. आणि जेव्हा तुम्ही आम्हाला स्वतःतून हुडकून काढणार तेव्हा तुम्ही तुमच्या खऱ्या आत्मचित्ताला प्राप्त होणार. अरे अहम ब्रह्मास्मी उगीच थोडे म्हटले आहे. तुमच्यातच नाही, आम्ही सर्व जीवात वास करतो. म्हणून उगाच कुणाला त्रास किंवा मनस्ताप देऊ नका. सर्व लोक स्वामींची क्षमा मागतात. सर्व लोक स्वामीचे रूप आहे या सिद्धांतावर बसाप्पा चालायचे. गरीबाला मदत करताना सुद्धा ते त्याला स्वामी अशी हाक मारून मदत करायचे. श्री स्वामी सुत म्हणतात, श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे असे आगळे आहे.
ते हळूहळू समजून घ्यावे. ईश्वरीय कृपेने ज्यास सद्गुरू लाभतील अशा भाग्यवंतास त्या सुयोग्य श्री गुरूंच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचे समग्र दर्शन होईल. श्री स्वामी रायांच्या हाती ब्रह्मांड आहे आणि त्यात विविध देवताही आहेत. या सर्वांच्या खेळावेळी जी मौज घडली त्याचे अवलोकन करता श्री स्वामी समर्थ स्वरूपाच्या एका वेगळ्याच दर्शनाने आपण भारावून जाल. श्री स्वामी समर्थ.